संत तुकाराम महाराज अभंग तेराशे बेचाळीस. लेकरा लेववी माता अलंकार, नाही अंतपार आवडीसी. कृपेचे पोसणे तुमचे मी दीन, आजी संतजन मायबाप. आरुषा उत्तरी संतोषे माऊली, कवळुनी घाली हृदयात. पोटा आले त्याचे नेने गुणदोष, कल्याणाची आस असावे हे. मनाचे ते चाली मोहाची सोयी, ओघ गंगा काई परतो जाणे. तुका म्हणे कोठे उदार मेघा शक्ती, माझी तृषा किती चातकाची. या अभंगाचा अर्थ असा होतो की आई आपल्या लेकराला आवडीने अलंकार घालते व त्याला पाहिल्यानंतर तिच्या आनंदाला अंतपार नसते. त्याप्रमाणे हे संतजन हो, तुम्ही माझे मायबाप आहात आणि तुमच्या कृपेने पोचला जाणारा मी दीन आहे. मुलं कसेही बोलले तरी त्याच्या आईला संतोष वाटतो व ती आई त्याला आपल्या हृदयाशी धरून कवटाळते. आपल्या पोटी आलेल्या मुलाचे गुणदोष आई पाहत नसते, उलट त्याचे कल्याण व्हावे हीच तिची इच्छा असते. मुलाविषयी त्या आईचा मोह असतो, त्यामुळेच तिचे मुलाकडे मन धाव घेते. गंगेचा प्रवाह कधी मागे फिरतो का? त्याचप्रमाणे आईचे मन त्या मुलापासून कधी मागे फिरत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, मेघाला वर्षाव करण्याची शक्ती अमर्याद असते, मग माझ्यासारख्या चातकाची तहान आहे ती म्हणजे किती? संत हे म्हणजे मेघाप्रमाणे आहेत, तर मी चातकाप्रमाणे आहे. राम कृष्ण हरी.